उटण्याचा सुगंध, रांगोळीचा थाट, दिव्यांची आरास, फराळांचे ताट, फटाक्यांची आतिषबाजी, आनंदाची लाट, नूतन वर्षाची चाहूल, दिवाळीची पहाट. नागेश्वर मोबाईल शॉप यांच्याकडून आपणास दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिरूर तालुक्यातील सर्वात स्वस्त होलसेल मोबाईल रिपेरिंग फक्त नागेश्वर मोबाईलमध्येच.
नागेश्वर मोबाईल शॉपीतर्फे सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आमच्या येथे तीस मिनिटात repairing, display touch pad combo ग्राहकांसाठी होलसेल रेटमध्ये चेंज करून मिळेल. डिस्प्लेवर सहा महिन्याची वॉरंटी असून डिस्प्ले चेंज केल्यानंतर एक आकर्षक गिफ्ट देखील मिळेल. नागेश्वर मोबाईल शॉपमध्ये सर्व प्रकारच्या ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध असून आमच्याकडे आयफोनचे ओरिजिनल ॲक्सेसरीज मिळतील. ब्रँडेड कंपन्यांचे स्मार्टवॉच, ब्रँडेड कंपनीचे एअरबड तसेच सर्व कंपन्यांचे ब्रँडेड कव्हर मिळतील. त्याचबरोबर सर्व कंपन्यांचे सेकंड हँड मोबाईल देखील उपलब्ध आहेत. प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळणार पाच आकर्षक गिफ्ट. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: शिरूर बस स्टँड समोर, सुखकर्ता मेडिकल शेजारी, सवेरा कॉम्प्लेक्स, शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क शहाण्णव अठ्ठ्याण्णव दहा दहा शून्य एक.